फर्स्ट इयर इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यासाठी provisional merit list CET सेलकडून जाहीर करण्यात आलेली आहे. इंजिनिअरिंगसाठी आता ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्टून आपल्याला काय समजणार आहे, कुठला रँक बघणं गरजेचं आहे, महत्वाचे अपडेट्स काय आहेत, हे सर्व सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, प्रत्येकाने आपल्या लॉग इनला जाऊन एक PDF download करायची आहे. त्यावरती आपला मेरिट नंबर देण्यात आलेला आहे, जनरल प्रोव्हिजनल रँक देण्यात आलेला आहे. तो एक्झॅक्टली कशा पद्धतीने बघायचा आहे, त्याच पद्धतीने काही करेक्शन्स असतील, त्याच्यामध्ये काही चुका झाली असतील तर काय करावं लागेल, एखाद्या विद्यार्थ्यांनी जर रिसिप्ट अपलोड केली असेल तर त्याच्यासाठी काय महत्वाच्या सूचना सांगितलेल्या आहेत, हे सर्व आता आपण बघणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीचे एक PDF तुम्हाला इथे दिसत असतील. सर्व विद्यार्थ्यांनी याच्यावर वरचं आपलं काय करायचं आहे, आपलं कॅटेगरी बरोबर आहे का, कॅटेगरीचं सर्व बरोबर आहे का, पुन्हा त्याच्यानंतर डिफेन्स टाईप बघा, डिफेन्समध्ये आपण आहेत का, ऑर्फन आहेत का किंवा मायनॉरिटीमध्ये आहेत का, ह्या सर्व गोष्टी आपल्या बरोबर आहेत का, दिलेले मार्क्स हे सर्व गोष्टी बरोबर आहेत का, ह्या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांनी ही प्रिंट आपल्या समोर काढायची आहे. त्याची एक प्रिंट घ्या आणि सर्व गोष्टी व्यवस्थित चेक करा. त्याच्यानंतर इथे तुम्हाला तुमचं PCM provisional merit status दिसत असेल. ठीक आहे, याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना एक महत्वाची गोष्ट म्हणजे सर्वांनी आपला स्टेट मेरिट नंबर बघायचा आहे. जो स्टेट मेरिट नंबर आहे तो साईडला तुम्ही कुठेतरी लिहून काढा आणि त्याच्यानुसार तुम्हाला आपल्या PDF नुसार कट ऑफच्या याच्यानुसार तुम्हाला चेक करता येईल. आणि हा स्टेट मेरिट नंबर सर्वात जास्त महत्वाचा असतो. इतर कुठल्याही रँकला महत्व देण्यापेक्षा तुम्ही स्टेट मेरिट नंबर बघा आणि जास्तीत जास्त तुमचा ऑल इंडिया मेरिट नंबर, असे दोन रँक जर JEE करून बघितलं तर या दोन रँकला तुम्ही महत्व देऊ शकता. बाकीचे रँक म्हणजे काय असतात, जसं PCM, आता युनिव्हर्सिटी कुठली आहे, सावित्रीबाई फुले, तर तिथून त्या विद्यार्थ्याचा रँक काय आलेला आहे, त्या होम युनिव्हर्सिटी मधला हा रँक आहे. हा जनरल ओबीसीचा म्हणजे टोटल विद्यार्थ्यांपैकी जनरल आलेला आहे, परंतु त्याच्या होम युनिव्हर्सिटी मधले विद्यार्थी त्यातून ओबीसीचा रँक काय आलेला आहे तर तो आहे 14,341. अशा पद्धतीने हे आहे. महत्वाचे विद्यार्थ्यांनी स्टेट मेरिट नंबरला लक्ष द्या, त्याच्यानुसार तुम्हाला सर्व गोष्टी समजतील. अनेक विद्यार्थ्यांचे फोन येत आहेत, सर इथे जर दिलेलं आहे PCB group provisional merit status हे काय आहे, तर जे तुम्ही इन्फॉर्मेशन ब्राउचर जर बघितलं असेल तर त्याच्यामध्ये वेगवेगळे कोर्सेस दिलेले आहेत, जे की बायोलॉजी रिलेटेड आहेत, फार्मास्युटिकल इंजिनिअरिंग असेल, ॲग्री इंजिनिअरिंग असेल, अशा सर्व कोर्सेससाठीचा इथला तो त्यांनी मेरिट नंबर दिलेला आहे. परंतु तुम्ही या सर्व गोष्टीला इग्नोर करायचा आहे, फोकस मात्र फक्त इथे वरती तुम्ही करू शकता. आणि दुसरं महत्वाचं गोष्ट म्हणजे मी तुम्हाला जे सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीनं तुमचं जर सपोज हे जर चुकलेलं असेल, जे की सपोज जेंडरमध्ये काही मिस्टेक असेल, तुमच्या कॅटेगरीमध्ये काही मिस्टेक असेल, सपोज तुमचा DFWS मध्ये काही असेल किंवा याच्यामध्ये डेट ऑफ बर्थमध्ये काही चुकलेलं असेल असे, किंवा डिफेन्समध्ये आहे तुमचं त्याच्यामध्ये काही चुकलेलं असेल, अशा काही महत्वाच्या गोष्टी आहेत. याच्यामध्ये काही करेक्शन्स असतील तर तुम्ही 22 तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे, तुम्ही दिलेल्या तुमच्या FC सेंटरला जाऊ शकतात आणि तिथे काही करेक्शन असेल तर ते करेक्शन तुम्ही करून घेऊ शकता.
दुसरी एक महत्वाची गोष्ट त्यांनी त्या खाली सांगितलेली आहे, मेन्शन केलेली आहेत काही गोष्टी की याच्यामध्ये काय आहे, इथे तुम्हाला खाली दिसेल की काही विद्यार्थ्यांनी जर समजा रिसिप्ट अपलोड केली असेल, समजा एखाद्या विद्यार्थ्याकडे व्हॅलिडिटी नाही आहे, व्हॅलिडिटी नव्हती आणि त्या विद्यार्थ्यांनी त्याची रिसिप्ट अपलोड केलेली असेल किंवा कुठल्याही डॉक्युमेंट असेल तर त्यांनी रिसिप्ट अपलोड केली असेल, अशा सर्व विद्यार्थ्यांना राऊंड 4च्या आधी तुम्हाला ह्या सर्व गोष्टीचं ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन ते लवकरात लवकर अपलोड करायचं आहे. त्यामुळे ते देखील एक महत्वाची नोटीस सांगितलेली आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेण्याच्या पाठीमागे लागा, रिसिप्टवर पुढे जाऊन तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे ते सर्व राऊंडच्या आधी तुम्हाला त्या गोष्टी देखील क्लिअर करणं गरजेचं आहे. त्यानंतर काही या फॉर्ममध्ये तुम्ही बघा, काही गोष्टी चुकल्या असतील त्याच्याकडे लक्ष द्या. आणि हा जो मेरिट नंबर मी तुम्हाला सांगितलाय याच्याकडे तुम्ही PCBचा याला लक्ष देऊ नका, इथल्या या मेरिट नंबरला तुम्ही फोकस करू शकता. अशा पद्धतीने हे महत्वाचं आहे. लवकरच आपण व्हायब्रंटमधून सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या या रँक प्रमाणे आणि त्यांच्या सर्व गोष्टीप्रमाणे आपण लिस्ट त्यांना प्रोव्हाइड करतच आहे. त्यांना कोणतं कॉलेज मिळू शकतं, त्यांना काय कुठली ब्रांच मिळू शकते, ह्या सर्व गोष्टी मी सांगतच आहे. अनालिसिसचा व्हिडिओ मी पुढच्या नेक्स्ट ह्याच्यामध्ये घेऊन येणार आहे की लास्ट इयरचं कसं होतं प्रोव्हिजनल मेरिट नंबर, यावर्षीचा प्रोव्हिजनल मेरिट नंबर कशा पद्धतीने आलेला आहे, हे नक्कीच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आता लवकरच पुढचा फायनल मेरिट नंबर येईल, फायनल रँक येईल आणि नंतर कॅप राऊंड चालू होतील. अशा सर्व महत्त्वाच्या अपडेट्स मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. नक्कीच जे विद्यार्थी पहिल्यांदा आपला हा यूट्यूब चॅनल पाहत असतील तर त्यांनी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. Thank you so much.